Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे भरभरून प्रेम देत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात, खूप लोकांचे आता कमेंटसुद्धा यायला लागलेले आहे. परंतु आपले जर वैयक्तिक काही प्रश्न असतील तर ते आपण मला व्हॉट्सअपवरती विचारू शकता, ग्रुपवरती किंवा ह्या व्हिडिओमार्फत मी आपल्याला सांगू शकणार नाही, कारण वैयक्तिक काही प्रश्न आहेत ते. तर आपण मला व्हॉट्सअपवरती संपर्क करू शकता. खाली येणारा जे पट्टी आहे त्यामध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, दोन्ही व्हॉट्सअप नंबर आहेत ते. त्याचप्रमाणे माझी शाखा गोवा परवरीला, कुडाळ आणि कारवारला बाळणी येते आणि बेळगावला समादेवी गल्ली येथे आहे. आपण इथे येऊन आपण आपल्या प्रश्नांची उत्तरं घेऊ शकता. आपल्याला उत्तम मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न नक्की करेन. जर अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यावरती सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल आणि आपल्याला माहिती घेता येईल आणि ज्या आपल्या आठवड्याप्रमाणे रेमेडीज असतात त्यासुद्धा आपल्याला लवकरात लवकर करता येईल. कारण काय होतं, ज्या दिवशी जी रेमेडीज करायची असते त्याच दिवस तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला त्याच दिवशी ते काही करता येत नाही, त्यामुळे वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे आपण बेल आयकॉन दाबल्या कारणाने काय होणार आहे, तर सर्वप्रथम व्हिडिओ आपल्याला ज्या दिवशी अपलोड झाला आहे त्याच दिवशी पाहता येईल आणि आपल्याला रेमेडीजसुद्धा छान प्रकारे चांगल्या प्रकारे करता येईल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे अठरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे असणार आहे. अठरा ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य कन्या राशी. या सप्ताहात ज्या गोष्टींचे आपल्याला ज्ञान किंवा त्या गोष्टीबद्दल पूर्ण माहिती नाही आहे किंवा माहितीच नाही आहे किंवा त्याबद्दल काही आपल्याला कल्पना नाही आहे, अशा गोष्टींमध्ये हस्तक्षेप करणे किंवा त्या संबंधी गोष्टीमध्ये आपण स्वतःहून पडणे किंवा ते पूर्ण करण्यासाठी धडपड करणे हे सर्व निष्फळ ठरू शकते. त्यामुळे आपण जे काम करणार आहात त्याबद्दल पूर्ण माहिती किंवा अभ्यास घेतल्याशिवाय, सारासार विचार केल्याशिवाय आपण त्यात पडायला जाऊ नका, अन्यथा यातून मोठे नुकसान तर होईलच, त्याबरोबर नाव सुद्धा बदनाम होऊ शकते. त्यामुळे पूर्वीच पूर्वनियोजन किंवा पूर्व गोष्टींची माहिती असल्याशिवाय आपण कुठलीही कामे या सप्ताहात घाई गडबडीने करायला जाऊ नका, त्यात आपल्याला यश मिळणार नाही. इतरांवर अधिक विश्वास व इतरांवर अधिक अवलंबून राहणे या काळामध्ये कदाचित आपल्याला नुकसानदायी ठरू शकते, त्यामुळे आपण सावध राहावे. नवीन व्यावसायिक व्यवसायातले नवीन शत्रू आपल्याला उत्पन्न होऊ शकतात किंवा नवीन शत्रू तयार होऊ शकतात किंवा ते आपल्या कामामध्ये अडचणी सुद्धा निर्माण करू शकतात किंवा तसे ते प्रयत्न करतील. त्या काळात आपण सावध व संयमी राहून त्यावर कसे मात करता येईल यासाठी प्रयत्न करा, नक्की लाभ होईल. आरोग्यासंबंधित एखादी लापरवाही आपल्याला या काळामध्ये मोठी नुकसानदायी ठरू शकते. त्यामुळे जर पथ्य पाणी सुरू असतील तर ते पाळा, त्यानुसार वागा आणि आरोग्य जपा, हेच आपल्यासाठी हितकारी ठरेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे अठरा आणि एकवीस, शुभ अंक असणाऱ्या तीन आणि रंग असणाऱ्या पिवळा याचा लाभ करून घ्या. त्याचबरोबर एकवीस तारखेला जे गुरुपुष्यामृत योग आहे त्या काळामध्ये आपण शक्यतो विद्यार्थी वर्गांना पुस्तकं, पेन, वही किंवा त्यांचे असलेले युनिफॉर्म हे कसे देता येईल किंवा त्यांना कशी मदत करता येईल तर विद्यार्थी वर्गांना जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करा. अभ्यासासंबंधित लागणारी सामुग्री त्यांना द्या, यातून आपल्याला लाभ होईल आणि आपले मोठे नुकसान सुद्धा या काळात टळले जाईल. मित्रांनो, आपल्या राशीनुसार ज्या काही आपल्याला रेमेडी सुचवल्या आहेत त्या आपण कराव्याच असा कुठलाही आग्रह असत नाही. जर आपल्याला अडचणी असतील आणि अडचणी वाटत असतील तरच मात्र आपण त्याचा लाभ घ्या किंवा करा, अन्यथा सुरळीत आपलं जीवन चाललं आहे त्यामध्ये आपली देवी उपासना करा. कारण काय आहे, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य अतिथी देवो, हे देवच आपल्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यांची उपासना करताना किंवा त्यांची सेवा करत असताना आपल्याकडनं काही चुका होणार नाही ना याची मात्र आपण काळजी घेत राहावी. या उपासना कराव्याच असा माझा कुठलाही आग्रह असत नाही, परंतु या उपासना करून आपल्याला जर चांगलं होत असेल, काही वेगळा फरक जाणवत असेल तर नक्की कमेंटमध्ये आपण ते कळवा. त्याचबरोबर आपल्या राशींची इतर काही व्यक्ती असतील, त्यांना काही दुःख असेल, काही त्रास असेल तर त्यांच्यापर्यंत नक्की व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.